नमस्कार. मला बऱ्याचशा वेळा कमेंट अशा आल्या की दादा ब्लाउजला पॅड कसं लावायचं, म्हणजेच कप कसं लावायचं. तर हे कप्स आहेत आपल्याला, म्हणजेच पॅड, ते मी कसे ब्लाउजला लावणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग, तर आपल्याला पॅड लावायचं आहे. पॅड लावण्यासाठी काय करायचं, अगोदर डबल कटिंग करावं लागतं ते अस्तरचं. एक अस्तरचं ह्याला सिल्क जोडून घ्यायचं पूर्ण ह्या पद्धतीने आणि हे बाजूला ठेवायचं. आणि तसंच आपल्याला हे अस्तरचे वेगळं दोन भाग केलेत ना आपण डबल, तर हे अस्तरचं एक वेगळं आपल्याला शिवून घ्यावं लागेल. मग आता काय करायचं माहिती आहे का, हे दोन अस्तरचे शिवलेले हे बाजूला ठेवायचे आणि हे पॅड आहेत, पॅड बघा उलटं सुलटं होतं, त्यामुळे आहे ना जसं वरनं पॅड आलेलं ना तसंच ह्याला आपण आतमध्ये मध्य सेंटर असा घ्यायचा, जसं आहे तसंच आतमध्ये सेंटर घ्यायचा आणि हे बाजूला ठेवायचं. आता हे एक भाग घ्यायचा आणि त्याला इथला जो सेंटर आहे तो सेंटर आहे इथेच तो पॉईंट बसला पाहिजे. तर अगोदर काय करायचं, व्यवस्थित सुई उचलून घ्यायची आणि हे बरोबर सेंटरला आणायचं आणि हे आतमध्ये जाऊन बरोबर इथं हा पॉईंट आणि खालचा पॉईंट एकत्र आला पाहिजे आणि खाली प्लेट किंवा चिमटा पडू द्यायचं नाही, नकळत थोडंसं असं फिट करून घ्यायचं. मग हे काढून टाकायचं, हे बघा पूर्ण. तसंच दुसऱ्या भागाला पण ह्याच पद्धतीने करायचं. आता बघा हा दुसरा भाग आहे, तर उलटून घ्यायचं व्यवस्थित त्याच पद्धतीने आणि इथे जे सेंटर आहे त्याला मार्किंग करून घ्यायचं आणि त्या सेंटरला हा सेंटर बरोबर मार्किंग केलेला याच्यावरती ठेवायचा आणि खाली अजिबात चिमटा किंवा प्लेट पडू द्यायचं नाही, असं व्यवस्थित ओढून धरायचं आणि इथे बरोबर ह्या जागेवरती आपण नकळत थोडंसं टिप मारून घ्यायची, जास्त कडेपर्यंत टिप मारायची नाही, फक्त इथे फिट झालं पाहिजे जे पॉईंटलाच फक्त. हे बघा हे पॉईंटलाच फिट झालंय, तसंच इथं पॉईंटला. आता ह्याच्यावर आपण काय करायचं माहिती आहे का, जे शिवलेलं आहे हे सिल्क आहे ते याच्यावर ठेवायचं आणि हे पलटी करून बघा जसं जिथं जिथं आपण जॉईंट दिलेले आहेत तिथं तिथं धरून ह्या पद्धतीने खालचा डाच आणि वरचा डाच एकावर एक गेला पाहिजे, विरुद्ध दिशेला घ्यायचं नाही. आता हे मी कडेपर्यंत पूर्ण फिट करून घेईन.
आता बघा, मी गळ्याच्या सेपपर्यंत आलेलो आहे. तर हे समान अंतराने आपण कापलेलं असतं, कमी जास्ती नाही कापलेलं, कट केलेलं. त्यामुळे आपण जेवढं आहे तेवढं व्यवस्थित गळ्याच्या हिशोबाने गळा बसवला पाहिजे, वर खाली अजिबात करायची गरजच नाही पडत. आणि हे समोरला भाग सुद्धा व्यवस्थित असा बसला पाहिजे, म्हणजे काय होईल, कुठेही प्लेट किंवा झोळ येणार नाही. हे बघा, व्यवस्थित असं पॅड बसलेलं आहे आतल्या बाजूनी आणि तसंच वरच्याही बाजूनी बघितलं तर तुम्ही हे व्यवस्थित व्यवस्थित पॅड बसलेलं आहे. आता दुसराही भाग मी याच पद्धतीने करेन. आता मी हा दुसरा भाग घेतलेला आहे सिल्कचा. आता याच्यावरती पॅडचं ठेवायचं, हे मार्जिंग बघायचं, ही मार्जिंग ही मार्जिंग त्याच्या वरच्या भागाच्या समान अंतरानेच गेलं पाहिजे अजिबात. आता हे मी आहे ना पॅडचं ह्याच्यावर ठेवणार आणि या कडेपासून बरोबर जेवढं आपण कटिंगमध्ये घेतलेलं एकसारखं त्या पद्धतीने जाऊ द्यायचं. आणि आता इथलं पण आहे ना मार्जिंग याच्यावरच गेलं पाहिजे, मागे पुढे होता कामा नये, कारण काय की एकाच साईजमध्ये आपण कट केलेलं असतं ते. आता समोरल्या भागाला सुद्धा बघा मी व्यवस्थित एकसारखं फिट करून घेईन. अजिबात गळा सुद्धा बघा वर खाली करायचा नाही. आता गळ्याचा आकार असतो तेव्हा पॅड आहे ना थोडंसं ॲडजस्ट करायचं आणि ह्या आकारालाच आकार मिळवायचा, अजिबात खाली वर होऊ द्यायचं नाही, कारण आपल्याला परत गळ्याची पट्टी लावायची असती किंवा गोट काढायचा असतो, त्यामुळे गळा कमी जास्ती किंवा पसरट होऊ शकतो. हे बघा, हे बरोबर मी कडेपर्यंत घेत आहे आणि शोल्डरच्या इथे पण अजिबात कमी जास्ती करायचं नाही. इथं बरोबर ह्या ह्या मार्जिंगलाच हे मार्जिंग गेलं पाहिजे. ह्या पद्धतीनं कडेपर्यंत आपण हे असं अस्तर ह्याचं ह्याच्यावरती फिट करून घ्यायचं. आता बघा, ही लाईन इकडे गेली ना तर खालची लाईन पण तिकडंच गेली पाहिजे, अजिबात वर खाली व्हायचं होऊ द्यायचं नाही आपण, आणि बरोबर त्या हिशोबाने बसवायचं. हे बघा, इथे बरोबर बसलेलं आहे आणि तसंच हे शेवटपर्यंत आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, असं दोरं वगैरे असेल तर कट करून टाकायचं. मग बघा, हे पॅडिंग वरती आपण लावल्यानंतर ना गळ्याचा आकार ही व्यवस्थित आहे. जसा एका बाजूला जोडलं आपण तसं दुसऱ्या भागाला पण जोडलेलं आहे, तर हे पॅड बरोबर आहे. करा प्रयत्न तुम्ही पण, नक्की होईल.